वळूयात पुढच्या बातमीकडे. पंतप्रधान Narendra Modi कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत शनिवारी, म्हणजेच आज माझा बूथ सर्वात मजबूत हा कार्यक्रम होणार आहे. मोदी पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला मोठा विजय मिळवून देण्यासाठी पक्षाचे समर्पित कार्यकर्ते अगदी मनापासून काम करत आहेत आणि त्यांनाच पंतप्रधान Narendra Modi मार्गदर्शन करणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज माझा बूथ सर्वात मजबूत हा कार्यक्रम पंतप्रधान Narendra Modi हे घेणार आहेत आणि कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधणार आहेत. काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर विधानसभेचा बिगुल वाजलेला आहे आणि त्यासाठी महाविकास महायुतीकडून जोरदार तयारीही केली जाते आणि त्यामध्ये आपण बघितलं केंद्रीय नेतृत्व देखील मैदानामध्ये उतरलेलं आहे. मोदी यांची देखील आपण बघितलं प्रत्येक ठिकाणी सभा होत आहे, जाहीर सभा घेत आहेत.
तर काही तांत्रिक कारणामुळे मनोज यांचा संपर्क तुटलेला आहे. मात्र पंतप्रधान Narendra Modi हे कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. माझा बूथ सर्वात मजबूत हा कार्यक्रम घेतला जाणार आहे आणि पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना मार्गदर्शन केलं जाणार.